हॅलो, नमस्कार मित्रांनो, A to Z Marathi and fun या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आजचा व्हिडिओ संकष्टी चतुर्थीविषयी होणार आहे मित्रांनो. त्यामध्ये तुम्हाला मी अंगारकी संकष्टी चतुर्थीविषयी माहिती सांगणार आहे. अंगारकी संकष्टी चतुर्थीला कोणत्या कोणत्या प्रकारे नाव आहे ते सगळ्या प्रकारची माहिती मी तुम्हाला देणार आहे. संकष्टी चतुर्थीचे महात्म्य, उपवास कधीपासून सुरू करावा, उपवास कधी सोडावा, संकष्टी चतुर्थी व्रत करण्याची सोपी पद्धत कोणती, अशा सगळ्या प्रकारची माहिती मी तुम्हाला देणार आहे मित्रांनो. श्री गणेशाला 21च दुर्वा का व्हाव्यात त्याचं पण महत्त्व मी तुम्हाला सांगणार आहे. काय खावे, काय खाऊ नये, संकष्टी चतुर्थीवर व्रत कथा पण सांगणार आहे तुम्हाला मित्रांनो. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चला मग व्हिडिओ सुरुवात करूया. संकष्टी चतुर्थी, ज्याला संकटहार चतुर्थी आणि संकष्टी असेही म्हणतात, हा हिंदू देवता गणेशाला समर्पित हिंदू दिनदर्शिकेतील प्रत्येक चंद्र महिन्यातील एक पवित्र दिवस आहे. हा दिवस कृष्ण पक्षाच्या चौथ्या दिवशी येतो. ही चतुर्थी मंगळवारी आली तर तिला अंगारकी संकष्टी चतुर्थी, अंगारकी चतुर्थी, अंगारकी आणि अंगारिका असे म्हणतात. अंगारकी संकष्टी चतुर्थी अत्यंत पवित्र मानली जाते. अभिषेक महर्षींनी धर्मग्रंथातून योग्य कारण मिळताना आपल्या शिष्य ऐश्वर्याला शिकवताना सांगितल्याप्रमाणे आत्मविश्वासाच्या विरोधाभासी विचारांशी संबंधित अडथळे दूर करण्याचा विधी 700 BCच्या आसपास सुरू झाला असे म्हटले जाते. संकष्ट चतुर्थी हिंदू चंद्र कॅलेंडर महिन्यातील पौर्णिमेच्या नंतर चौथ्या दिवशी येते. संकष्टी चतुर्थीला भाविक कडक उपवास करतात. गणेशाची प्रार्थना करून आधी चंद्राचे दर्शन घेतल्यानंतर ते रात्री उपवास सोडतात. अंगारकी चतुर्थी संस्कृतीमध्ये अंगारक म्हणजे जळत्या कोळशाच्या अंगारासारखा लाल आणि मंगळ ग्रहाचा संदर्भ आहे, ज्याला मंगळवार हे नाव देण्यात आले आहे. या दिवशी प्रार्थना केल्यास आपल्या मनोकामना पूर्ण होतील असा विश्वास भक्तांचा आहे. हा व्रत पाळल्याने समस्या दूर होतात, कारण गणेश सर्व अडथळे दूर करणारा आणि बुद्धीचा सर्वोच्च स्वामी आहे. गणपती भगवान गणेशाच्या आशीर्वादासाठी अथर्व शीर्ष पठण केले जाते. माघ महिन्यातील कृष्ण पक्ष चतुर्थी देखील संकट चतुर्थी म्हणून पाळली जाते. प्रत्येक महिन्यात गणेशाची पूजा वेगवेगळ्या नावाने आणि वेगवेगळ्या पीठात केली जाते. प्रत्येक महिन्याच्या साकष्ट चतुर्थीच्या दिवशी संकष्ट गणपती पूजा केली जाते. प्रत्येक व्रताचा कठोर उपवास एक उद्देश असतो आणि आपापल्या व्रतकथा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कथेद्वारे स्पष्ट केले जाते. या प्रार्थना अर्पण 13 व्रतकथा आहेत.
प्रत्येक महिन्यासाठी एक आणि 13वी कथा अधिकसाठी आहे. हिंदू कॅलेंडरमध्ये अंदाजे दर 3 वर्षांनी एक अतिरिक्त महिना असतो. त्या महिन्याशी संबंधित कथा सांगितली जाते. संकष्ट गणपती पूजा, 13 नावे आणि पीठे. चैत्र मास. ज्या गणपतीची पूजा केली जाते त्या गणपतीचे चैत्र मास या महिन्यातील नाव आहे विकटा महागणपती. त्या पीठाचे नाव आहे विनायक पीठा. वैशाख मास. ज्या गणपतीला पूजले जाते त्या गणपतीचे नाव चक्रराजा एकदंत गणपती. त्या पीठाचे नाव आहे श्रीचक्रपीठा. ज्येष्ठ मास. ज्या गणपतीला पूजलं जातं त्या गणपतीचं नाव कृष्ण पिंगळा महागणपती व त्या पीठाचे नाव आहे श्री शक्ती गणपती पीठा. आषाढ मास. ज्या गणपतीला आषाढ मासमध्ये पूजलं जातं त्या गणपतीचे नाव आहे गजानन गणपती. त्या पीठाचे नाव आहे विष्णुपीठा. श्रावण मासामध्ये हेरंबा या गणपतीला पूजलं जातं, त्या पीठाचे नाव आहे गणपती पीठा. भाद्रपद महिन्यात विघ्नहर्ता गणपतीला पूजलं जातं, त्या पीठाचे नाव आहे विघ्नेश्वरा पीठा. अश्वजा मासात वक्रतुंडा महागणपतीला पूजलं जातं, ज्या पीठाचं नाव आहे भुवनेश्वरी पीठा. कार्तिक मासामध्ये ज्या गणपतीला पूजलं जातं त्या गणपतीचे नाव आहे गणदीप महागणपती. त्या पीठाचं नाव आहे शिवपिता. मार्गशीर्ष महिन्यामध्ये ज्या गणपतीला पूजलं जातं त्या गणपतीचे नाव आहे अक्रूर महागणपती आणि ज्या पीठामध्ये पूजलं जातं त्या पीठाचे नाव आहे दुर्गा महापीठा. पौष महिन्यामध्ये लंबोदरा महागणपतीला पूजलं जातं, त्या पीठाचं नाव आहे सौरपीठा. माघ या महिन्यामध्ये द्विजप्रिया महागणपतीला पूजलं जातं, त्या पीठाचे नाव आहे समन्यदेवा पीठा. अधिका महिन्यामध्ये विभुवन पालक महागणपतीला पूजलं जातं, त्या पीठाचे नाव आहे दुर्वा बिल्वपत्र पीठा. अंगारिका चतुर्थी. अंगारिका चतुर्थी ही मंगळवारी येणारी संकष्टी चतुर्थी आहे. सर्व संकष्टी चतुर्थीच्या दिवसामध्ये हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. पृथ्वीदेवतेचा पुत्र अंगारक हा एक कुशल ऋषी आणि गणेशाचा महान भक्त होता. त्यांनी गणेशाची पूजा करून आशीर्वाद मागितले. माघ कृष्ण चतुर्थी एक मंगळवार रोजी गणेशाने त्याला आशीर्वाद दिला आणि इच्छा मागितली. अंगारकाने गणेशाचे नाव कायमस्वरूपी जोडले जावे हीच आपली एकच इच्छा व्यक्त केली. देवतेने त्याची इच्छा पूर्ण केली आणि घोषित केले की जो कोणी अंगारिका चतुर्थीच्या दिवशी गणेशाची पूजा करेल त्याला तो जे काही प्रार्थना करेल ते सर्व दिले जाईल. त्या दिवसापासून माघ कृष्ण चतुर्थी अंगारक चतुर्थी म्हणून ओळखली जाऊ लागली. अंगारिका संकष्टी चतुर्थीच्या दिवशी भाविक सकाळपासून संध्याकाळपर्यंत कडक उपवास करतात. ते रात्री चंद्राचे दर्शन, शुभ दर्शन घेतल्यानंतर त्यापूर्वी प्रार्थना आणि गणेशाची पूजा करून उपवास सोडतात. अंगारिका चतुर्थी संस्कृतीमध्ये अंगारक म्हणजे जळत्या कोळशाच्या अंगारासारखा लाल. भक्ताचा विश्वास आहे की त्यांनी या शुभ दिवशी प्रार्थना केल्यास त्यांच्या इच्छा पूर्ण होतील. संकष्टी चतुर्थीचे व्रत साधारणपणे अंगारिका संकष्टी चतुर्थी या दिवसापासून सुरू केले जाते. तसेच अंगारिका संकष्टी चतुर्थी म्हणजे संकटकाळात सुटका, म्हणून या व्रताचे पालन केल्याने व्यक्तीच्या समस्या कमी होतात असे मानले जाते, कारण गणेश हा सर्व अडथळे दूर करणारा आणि बुद्धीचा सर्वोच्च स्वामी आहे. चंद्रप्रकाशापूर्वी गणेशाचे आशीर्वाद घेण्यासाठी गणपती अथर्वशीर्षाचे पठण केले जाते. करवा चतुर्थी म्हणजे करवा चौथ. दिनदर्शिकेनुसार कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या चतुर्थीला अस्तित्वात जाणारा चंद्रचरण हा उत्सव साजरा केला जातो. या व्रतामध्ये कार्तिकेय आणि गणेशासह पार्वती आणि शिव यांची पूजा केली जाते. हा दिवस वक्रतुंडा संकष्टी चतुर्थी म्हणून ओळखला जातो. बहुला चतुर्थी म्हणजे बोल चौथ. हा व्रत पौर्णिमानंतर पंचांगानुसार भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या चतुर्थीला पाळला जातो. धेनू, गोमाता, पवित्र गायी आणि यांच्या वासरांची पूजा करणे आणि त्यांना सजवणे हे या उत्सवाचे वैशिष्ट्य आहे. हा दिवस हेरंबा गणपती संकष्ट चतुर्थी म्हणून ओळखला जातो. विनायक चतुर्थी ही अमावस्या किंवा अमावस्येनंतरची चतुर्थी आहे. भक्त पूर्ण दिवस आणि रात्र उपवास करतात आणि दुसऱ्या दिवशी जेवण केले जाते. हा उपवास मुख्यतः पश्चिम आणि दक्षिण भारतात, विशेषतः ब्राह्मण समुदाय यांच्यात पाळला जातो. उपवास कठोर असावा आणि फक्त फळे, मुळे किंवा भाजीपाला पदार्थाचे सेवन केले पाहिजे. अंगारकी संकष्टी चतुर्थी हा मंगळवारच्या पौर्णिमेनंतर लुप्त होत चाललेल्या चंद्र अवस्थेतील चौथा दिवस आहे. गणेश चतुर्थी ही प्रमुख चतुर्थीपैकी एक आहे, ज्या दिवशी गणेश पृथ्वीवर आपली उपस्थिती लावतात. हिंदू पंचांगानुसार कृष्ण पक्षात येणारा चतुर्थी संकष्ट चतुर्थी किंवा संकष्टी चतुर्थी म्हणतात. एका वर्षात 12 आणि ज्या वर्षी अधिक मास असल्यास त्या वर्षी 13 संकष्टी चतुर्थी येतात. प्रत्येक गणपतीच्या ठिकाणी हा दिवस विशेषतः भक्तिभावाने साजरा केला जातो. गणेशाच्या उपासनेत या दिवसाचे महत्त्व विशेष आहे. चंद्रदर्शन हा या व्रताचा महत्त्वाचा भाग आहे. संकष्ट चतुर्थी हे एक व्रत आहे. हे व्रत पुरुष व स्त्रिया दोघांनी करायचे असते. हे व्रत दोन प्रकारांनी करतात. एक असते ती मिठाची संकष्ट चतुर्थी व दुसरी असते पंचामृती चतुर्थी. दिवसभर उपवास करून चंद्रोदय झाल्यावर चंद्राला व गणपतीला महानैवेद्य दाखवावा. यासाठी मोदक करण्याची पद्धत आहे. त्यानंतर भोजन करावे. या व्रताचा काल आमरण 21 वर्षे किंवा 1 वर्ष असा आहे. व्रतराज या ग्रंथात हे व्रत सांगितलेले आहे. संकष्टी करणाऱ्यांनी उपोषण सोडण्यापूर्वी संकष्टी चतुर्थीचे महात्म्य अवश्य वाचले पाहिजे. संकष्टी चतुर्थी महात्म्य. उपवास कधीपासून करावा?
शास्त्रानुसार संकष्टी चतुर्थीच्या उपवासाची सुरुवात श्रावण महिन्यातील संकष्टी चतुर्थीपासून केला जातो. संकष्टी चतुर्थी सलग 21 संकष्टी धरून व्रताचे उद्यापन करावे. काही भक्त आपल्या मनातील इच्छा पूर्ण होईपर्यंत संकष्टी धरतात, तर बहुतेक जण आयुष्यभर देखील संकष्टी चतुर्थी धरतात. संकष्टी चतुर्थी व व्रत करण्याची सोपी विधी. या दिवशी सकाळी लवकर उठून पाण्यात काळे तीळ टाकून त्या पाण्याने आंघोळ करावी. स्नान केल्यानंतर घरातील मंदिरात दिवा लावावा. दिवसभर गणेश चिंतन करून उपवास करावा. संध्याकाळी स्वच्छ पाटावर अगर चौरंगावर तांदूळ अगर गव्हाची लहानशी रास करावी. त्यावर स्वच्छ पाण्याने भरलेला कलश ठेवावा. तांब्याभोवती 2 वस्त्रे गुंडाळावी. त्यावर ताम्हण ठेवून त्यात गणपतीची स्थापना करावी. आपण श्री गणपतीची सोने, चांदी, तांबे वगैरे धातूंची मूर्ती किंवा फोटो ठेवून पूजा करू शकतो. पूजा करणाऱ्याने लाल वस्त्र धारण करावे. पूजेत तांबड्या रंगाचे गंध, अक्षदा, फुलं, वस्त्र वाहायचे आहेत. पूजेत उच्चार अर्पण करताना लंबोदराय नमः म्हणून गंध, कामरूपाय नमः म्हणून अक्षदा, सिद्धिप्रदाय नमः म्हणून पुष्प, सर्वार्थ सिद्धिदाय नमः म्हणून फळ, शिवप्रियाय नमः म्हणून वस्त्र, गणाधिपाय नमः म्हणून उपवस्त्र, गजमुखाय नमः म्हणून धूप, मुष्कवाहनाय नमः म्हणून दीप, विप्रनाथाय नमः म्हणून नैवेद्य आणि धनदाय नमः म्हणून दक्षिणा अर्पण करावी. नंतर चंद्रोदयाची वेळ पंचांगात दिलेली असते, ती बघून चंद्रदर्शन करून चंद्राला अर्घ्य, गंध, अक्षदा, फुले वाहून त्याची पूजा करावी. रोहिणीनाथाय नमः म्हणून नमस्कार करावा. नंतर उपोषण सोडावे. जेवणात मोदक किंवा गोड पदार्थ असावे, खारट आंबट पदार्थ नसावे. जेवण झाल्यानंतर उत्तर पूजा करून मूर्ती, अगरबत्ती किंवा फोटो उचलून ठेवावा. धान्य वापरण्यात घ्यावे. पाणी तुळशीत ओतावे. अथर्वशीर्ष पाठ करावा. श्री गणेशाला 21च दुर्वा का व्हाव्यात त्याचं महत्त्व. या पवित्र दिवशी विधिपूर्वक गणेशाची आराधना केल्याने सर्व संकटे आणि पापांपासून मुक्त मिळते. या दिवशी उपवास केल्याने श्री गणेशाच्या कृपेने जीवन आनंदाने भरून जाते. धार्मिक मान्यतेनुसार संतती प्राप्तीसाठीही संकष्टी चतुर्थीचे व्रत पाळले जाते. हे व्रत करून चंद्रदर्शन केल्यानंतर गणेश पूजन करून ब्राह्मण भोजन द्यावे. याने अर्थ, धर्म, काम, मोक्ष, अभिलाषित पदार्थ प्राप्त केले जाऊ शकतात, असे स्वयं गणपतीने म्हटले आहे. चतुर्थी धरल्यानंतर काय खावे काय नाही.
बरेच लोक दिवसभर व्रत करतात आणि संध्याकाळी जेवण करतात. अशा परिस्थितीत उपवासानंतर कांदा, लसूण, बीट, गाजर आणि फणस खाण्यास मनाई आहे. उपवासाच्या दिवशी ते खाणे टाळा. या दिवशी कोणत्याही वस्तूत तुळशीचा वापर करू नका आणि तुळशीचे सेवन करू नका. संकष्ट चतुर्थी व्रत कथा. एकदा गणपती उंदरावर बसून जात असताना त्यांना कोणीतरी हसत आहे असे ऐकू येते. गणपतीवर बघतात तर चंद्र आपल्यावर हसत आहे असे त्यांना कळतं. हे पाहून गणपतीला राग येतो आणि ते चंद्राला शाप देतो की आजपासून तुझे तोंड काळे पडणार आणि तुझ्याकडे कोणीही बघणार नाही आणि जर पाहिले तर त्यावर चोरीचा आळ येईल. यावर मोठे तपन करून चंद्र गणपतीला प्रसन्न करतात. तेव्हा गणपती चंद्राला शापातून मुक्त करतात. मात्र त्याला सांगतात की भाद्रपद शुक्ल चतुर्थी दिवशी म्हणजे गणेश चतुर्थी तुझे तोंड कुणीही बघणार नाही आणि जर बघितले तर त्याच्यावर खोटा आळ येईल. त्यावर चंद्र गणपतीला विचारतो की जर चुकून कोणी मला पाहिले तर त्याचे यापासून मुक्तीसाठी काय करावे? त्यावर गणपतीने सांगितले की त्याने संकष्ट चतुर्थीचा व्रत धरावा, त्यामुळे त्याची आळातून मुक्तता होईल. पुराण काळातील कथामध्ये असे सांगितले जाते की श्रीकृष्णाने गणेश चतुर्थी दिवशी चंद्र पाहिला होता, त्यामुळे त्यांच्यावर स्यमंतक मणी चोरल्याचा आळ आला होता. त्यावेळी श्रीकृष्णाने गणेशाची संकष्टी चतुर्थीचे व्रत पूर्ण केले तेव्हा मुक्ती मिळाली. कथा श्री गणेशाय नमः. एकेकाळी भगवान विष्णूचा विवाह लक्ष्मीशी निश्चित झाला होता. लग्नाची तयारी झाली. सर्व देवतांना आमंत्रण पाठविले गेले, परंतु गणेशाला आमंत्रण दिले गेले नव्हते. कारण काहीही असो, आता भगवान विष्णूच्या मिरवणुकीला जाण्याची वेळ आली आहे. विवाह सोहळ्याला सर्व देवता त्यांच्या पत्नीसह आल्या होत्या. सर्वांनी पाहिले की गणेशजी कुठेच दिसत नाहीत. मग ते आपापसात चर्चा करू लागले, श्री गणेशाला आमंत्रण नाही का, की स्वतः गणेशा आले नाही? याचे सर्वांनाच आश्चर्य वाटले. तेव्हा सर्वांना वाटले की याचे कारण भगवान विष्णूंकडून विचारावे. भगवान विष्णूंना विचारले. आता त्यांनी सांगितले की आम्ही गणेशाचे वडील भोलेनाथ महादेव यांना आमंत्रण पाठवले आहे. गणेशजींना वडिलांसोबत यायचे असेल तर ते आले असते, त्यांना वेगळे बोलवण्याची गरज नव्हती. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांना दिवसभरात 1.25 मन मूग, 1.25 मन भात, 1.25 मन तूप आणि 1.25 मन लाडू लागतात. गणेशजी आले नाहीत तर हरकत नाही, परंतु दुसऱ्याच्या घरी जाऊन इतकं खाणं पिणं बरं वाटतं का? ते इतकं बोलत होते की त्यापैकी एकाने सुचवलं की गणेशजी आले तर त्याला द्वारपाल बनवून ठेवा, म्हणजे ते घर सांभाळतील, कारण ते उंदरावर बसून हळूहळू चालत आले तर मिरवणुकीत खूप मागे राहतील. असे सुचवून सर्वांना हा उपाय आवडला. त्यामुळे भगवान विष्णूंनी त्याला सहमती दिली. मग काय व्हायचे होते, गणेशजी तिथे आले आणि त्यांची समजूत घातल्यावर त्यांना घराचा पहारा देण्यासाठी बसवले. मिरवणूक निघाली तेव्हा नारदजींनी गणेशजी दारात बसलेले बघितले, म्हणून ते गणेशजींकडे गेले आणि त्यांच्या मुक्कामाचे कारण विचारले.
गणेशजी म्हणू लागले की भगवान विष्णूंनी माझा खूप अपमान केला आहे. नारदजी म्हणाले की जर तुम्ही तुमची उंदराची सेना पुढे पाठवली तर ती एक मार्ग खणून काढेल ज्यातून त्यांची वाहने पृथ्वीवर बुडतील. तेव्हा त्यांना तुम्हाला आदराने बोलवावे लागेल. आता गणेशजींनी त्वरित आपली उंदराची सेना पुढे पाठवली आणि सैन्याने जमीन पोखरली. तेथून मिरवणूक निघाली तेव्हा रथाची चाके पृथ्वीवर गेली. लाख प्रयत्न केले पण चाके सुटली नाहीत. प्रत्येकाने आपापले उपाय केले परंतु चाके बाहेर आली नाहीत. तेव्हा नारदजी म्हणाले, गणेशजींचा अपमान करून तुम्ही काही चांगले केलेले नाही. त्यांना पटवून आणले तर तुमचे काम सिद्ध होऊन हे संकट टळू शकते. भगवान शंकरांनी आपला दूत नंदी पाठवला आणि तो गणेशजींना घेऊन आला. गणेशजींची आदरपूर्वक पूजा केली आणि त्यानंतर रथाची चाके बाहेर आली. आता रथाची चाके गेली पण तुटलेली आहेत, मग त्याची दुरुस्ती कोण करणार? तेथे जवळच्या शेतात लोक काम करत होते, त्यांना बोलवण्यात आले. आपले काम करण्यापूर्वी त्यांनी श्री गणेशाय नमः म्हणत गणेशाची आराधना केली. लवकरच मग खाती म्हणू लागली की हे देवांनो, तुम्ही आधी गणेशोत्सव साजरा केला नसेल किंवा पूजा न केली नसेल म्हणूनच हे संकट तुमच्यावर आले आहे. आम्ही अडाणी मूर्ख आहोत, तरीही आपण प्रथम गणेशाची पूजा करतो आणि त्याचे ध्यान करतो. तुम्ही लोक देवता आहात, तरीही तुम्ही गणेशाला कसे विसरला? आता जर तुम्ही श्री गणेशाची जय म्हणत गेलात तर तुमची सर्व कामे होतील आणि कोणताही त्रास होणार नाही. असे म्हणत तेथून मिरवणूक निघाली आणि भगवान विष्णूंचा लक्ष्मीशी विवाह लावून सर्व सुखरूप घरी परतले. हे भगवान गणेशा, तुम्ही विष्णूंचे कार्य ज्या प्रकारे सिद्ध केले तसे तुम्हा आम्हा करो हीच विनंती. अंगारक चतुर्थीच्या दुसऱ्या कथेनुसार भारद्वाज मुनी आणि पृथ्वीपुत्र मंगल यांच्या कठोर तपश्चर्येने प्रसन्न होऊन चतुर्थी तिथीला गणपतीने त्यांना दर्शन दिले. गजाननाच्या वरदानामुळे ज्या ग्रह आणि नक्षत्राचा भाग आहे, मुनिकुमारांना या दिवशी मंगळाच्या रूपाने सूर्यमालेत स्थान मिळाले. मुनिकुमारांना हे वरदानही मिळाले की जो कोणी मंगळवारी येणाऱ्या चतुर्थीला गणपतीचे व्रत करेल तेव्हा त्याचे सर्व संकट आणि अडथळे दूर होतील. तेव्हापासून अंगारक चतुर्थीचे महत्त्व इतर चतुर्थीपेक्षा अधिक आहे. तिसरी महत्त्वाची कथा. पूर्वी हिमालयाच्या कन्या पार्वतीने शिवाला पतीच्या स्वरूपात प्राप्त करण्यासाठी कठोर तपश्चर्या केली, परंतु शिव प्रसन्न झाले नाहीत. तेव्हा पार्वतीजींनी अनादी काळापासून अस्तित्वात असलेल्या श्री गणेशाचे ध्यान केले. त्यानंतर श्री गणेशजी आले. त्यांना पाहून पार्वती म्हणाली, मी शिवाची खूप तपश्चर्या केली पण शिव प्रसन्न झाले नाहीत. हे सहांकारक नारदांनी सांगितल्याप्रमाणे मला व्रताचा नियम सांगा. श्रीकृष्ण म्हणाले, हे आई, श्रावण कृष्ण चौथीच्या दिवशी व्रत करा, माझे व्रत पाळा आणि चंद्रोदयाच्या वेळी माझी पूजा करा. षोडश उपाध्यायी पूजा करून 15 लाडू बनवा. सर्वप्रथम देवाला लाडू अर्पण करून दक्षिणा म्हणून त्यातून 5 लाडू ब्राह्मणांना द्या.
5 लाडू चंद्राला अर्पित करा आणि स्वतः 5 लाडू ठेवा. सामर्थ्य नसल्यास क्षमतेनुसार नैवेद्य अर्पण करून दह्यासोबत भोजन करा. प्रार्थना करून गणेशाचे विसर्जन करा. वस्त्र, दक्षिणा, अन्न इत्यादी गुरु ब्राह्मणाला द्या. अशा प्रकारे हे व्रत वर्षभर पाळावे. एक वर्ष पूर्ण झाल्यावर श्रावण कृष्ण चौथचे अध्ययन करावे. अध्ययनात 108 लाडवांचा हवन करावा. केळ्याचं मंडप थाटावं. शक्तीनुसार पत्नीसह आचार्यांना दक्षिणा द्यावी. पार्वतीजींनी उपवास केला आणि शंकरांना पती म्हणून स्वीकारले. पूर्वी हे व्रत युधिष्ठिराने राज्य मिळवावे म्हणून पाळले होते. हे व्रत धर्म, अर्थ आणि मोक्ष देणारे आहे. आबालवृद्ध स्त्री पुरुषांनी सर्वांनी करावयाचे हे एक साधे सोपे पण शीघ्र फलदायी व्रत आहे. श्रावण महिन्यातील संकष्ट चतुर्थी व मंगळवारी येणारी अंगारकी संकष्ट चतुर्थी विशेष फलदायी व महत्त्वाची मानतात. प्रत्येकाने निदान वर्षातून या दोन तरी अवश्य कराव्या. मुद्गल पुराणात आणि गणेश पुराणात यासंबंधी असे कथानक आहे की गणेश भक्त आणि वेदवेत्ते अग्निहोत्री ऋषी भरद्वाज अवंती नगरीत राहत होते. क्षिप्रा नदीवर ते एकदा स्नानाला गेले असता एक अप्सरा जलक्रीडा करत होती. तिला पाहून भरद्वाजांचे तेज द्रवीभूत झाले. ते पृथ्वीने धारण केले. त्यानंतर पृथ्वीला तो पुत्र झाला. तो जास्वंदीच्या फुलासारखा लाल होता. तो 7 वर्षाचा झाल्यावर पृथ्वीनं त्याला ऋषींच्या स्वाधीन केला. त्यांनी त्याचे उपनयन केले, वेद शिकविले आणि गणेश मंत्र देऊन उपासना करायला सांगितली. त्यानंतर तो मुलगा अरण्यात गेला. त्यानं 1000 वर्षे तप करून गणेशाला प्रसन्न केले. गणेश प्रसन्न झाले व त्यांनी मुलाला दर्शन देऊन इष्ट वर मागण्यास सांगितले. तो मुलगा म्हणाला की मला स्वर्गात राहून अमृत प्राशन करायचे आहे. माझे नाव त्रैलोक्यात विख्यात व्हावे. आज जी चतुर्थी आहे ती सर्वांना कल्पनाकारी व्हावो. यावर गणेशाय म्हणाले की आज जी चतुर्थी आहे ती सर्वांना कल्याणकारी होवो असं वरदान दिलं. तुझं नाव भूमिपुत्र म्हणून अंगारकासारखा लाल आहे म्हणून अंगारक व शुभ करण्याची शक्ती असेल म्हणून मंगल असेही प्रसिद्ध होईल. या चतुर्थीला अंगारक म्हणून म्हणतील व हे व्रत करणाऱ्या ऋणमुक्त करणारी व पुण्यप्रद ठरेल. तुला आकाशात ग्रहांमध्ये स्थान मिळेल व तू अमृतपान करशील असा वर त्याला गणेशानं दिला. तोच वार मंगळवार होता आणि गणेशाच्या वरदानामुळे अंगारकी चतुर्थीला अत्यंत महत्त्व प्राप्त झालं. गणेशाने आपल्या परमभक्ताला हे वरदान दिले की ह्यापुढे भविष्यात येणाऱ्या मंगळवारची संकष्ट चतुर्थी ही तुझ्याच अर्थात अंगारकी ह्या नावाने ओळखली जाऊन संबंधित उपासकास 21 संकष्टी केल्याने फलप्राप्ती ह्या चतुर्थीमुळे मिळेल आणि तुझ्या ह्या सहस्र वर्षाच्या तपश्चर्येचे पुण्य युगानुयुगे त्यांच्याही वाटेला जाऊन त्यांच्या इच्छित मनोकामना पूर्ण होतील.
ते ऋणमुक्त होतील. ज्या गणेश भक्तांना प्रतिमासी येणाऱ्या संकष्ट चतुर्थीचे व्रत करणे जमत नसल्यास अशांनी अंगारकी मात्र न विसरता व न चुकता आवर्जून करावी की ज्यामुळे 21 संकष्टी चतुर्थीची फलश्रुती नक्कीच लाभणार असे वेदवचनही दिले गेले आहे. चतुर्थी कोणाच्याही सांगण्यावरून व स्वतःच्या मनाने कोणत्याही परिस्थितीत संपूर्ण दिवसाचा अखंड उपवास धरून दुसऱ्या दिवशी उपवास सोडवण्याची पद्धत मात्र अवलंबू नये, कारण मुळातच बाप्पाला भूक अनावर होत असल्याने त्याला त्याचे भक्तगण उपाशीपोटी झालेले कदापि रुचत नाही. म्हणून त्याच्याच आदेशानुसार चतुर्थीला चंद्रदर्शन करून उपवास सोडणे केव्हाही श्रेयस्कर आणि फलप्राप्त निश्चितच आहे. फलश्रुती संकष्टीप्रमाणेच या व्रताच्या आचरणानेही संकटे नष्ट होतात, लग्ने जमतात, संतानप्राप्ती होते, कुटुंबातील व्यक्ती सुखरूप राहते, भांडणे मिटतात, परीक्षेत यश मिळते, पराक्रम घडतो, कीर्ती प्राप्त होते, मंगळ ग्रहाची उग्रता कमी होते. 21 संकष्टी चतुर्थी व एक अंगारकी याचे फळ सारखेच मिळते. अशा प्रकारे संकष्ट चतुर्थीचे महत्त्व मी सांगण्याचा प्रयत्न केला मित्रांनो. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.